नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारद शाळेच्या विद्यार्थी. आज मराठी भाषा गौरव दिन आहे. आज वस्तू प्रदर्शन वस्तू प्रदर्शन भरवले आहे.
भरवले.
चला पाहूया.
सांगा काय काय भरवलंय?
करंडा, पेला, सांडशी.
का बरं लिहिलंय पण हे आपण असं? हं?
आज वस्तू प्रदर्शन आहे.
वस्तू प्रदर्शन आहे पण म्हणजे याची वेगवेगळी नावं पण आहेत ना? हम्म, मग आपण काय करतो नेहमी इंग्रजी नावं वापरतो, है की नाही?
निरं
मग आज आपण काय केलं, ते इंग्रजी नावांच्या ऐवजी वापरले, बरोबर.
मराठी नावं निरंजन, बादली,
हा, बादलीला नेहमी आपण बकेट म्हणतो, है की नाही? मग आपण त्याच्यासाठी मराठी शब्द वापरलाय.
ठाकळा,
ठोकळा इकडे मागे लपलाय ते.
ठोकळा, चेंडू, झारा,
हा, नेहमी काय करतो, बॉल शब्द वापरतो. चेंडू आपण म्हणतो का? नाही म्हणत, बरोबर. आता हे बघा बरं, हा कुठला शब्द आहे?
तीक्ष्ण,
तीक्ष्णक. हा, त्याच्या बाजूला कुठला वस्तू ठेवलेली आपण?
शॉर्पनर,
शार्पनर ठेवलेले आहे की नाही? आपण म्हणतो का तीक्ष्णक दे बरं मला? नाही म्हणत, आहे की नाही? बरोबर.
दगड.
हा
ही आहे कचरा कुंडी, हात हात बावला, रस्सा, शिराई,
हा, बरोबर. हम्म, व्हेरी गुड. आणि इकडचे सांग अजून, हे घे.
ढोकळा,
हम्म,
जात, चूल,
बरोबर. हम्म,
सूप,
बरोबर.
कपाट,
हम्म,
शेगडी, लेखणी.
बरोबर. ओके. आणि इथे खाली तुम्ही काहीतरी लिहिलंय बघा, ह्या वेगवेगळ्या कविता आहेत. काय लिहिलंय हे कविता तुम्ही?
आवडतीच्या आवडतीच्या कविता.
हा, तुमच्या सांडशी.
काटशी, निरंजनी, निरंजनी, बादली, तो
ठो.
ठोकरा, ठोकरा, गण न.